वीर शहीद जवान यश दिगंबर देशमुख यांच्या पुण्यस्मरणार्थ श्रीमद भागवत कथा व संकीर्तन सप्ताह शुक्रवार दिनांक एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस ते शुक्रवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस.
दादांनी सांगितलं मला आत्ता की आपण जाता क्षणी दादांच्या बाबतीत दोन शब्द तरी बोला. आता उद्या तर मी बोलणारच आहे, पण बरेच बाहेरून आलेत, पोरं बसलेत सगळे. माय मी आज त्या फोनला ती कबर लावली आहे बघा, माहीत नाही का बरं असं होतंय, परंतु आमचा दादा असेल, आमचे सगळे पोरं असतील, ते म्हणले महाराज आम्हाला यश सांगा हो, आम्हाला यश दादा सांगा. तुम्हाला सगळ्यांना मी प्रार्थना करतो, जाता क्षणी या कथेतनं या अमर पोराचं नाव जरी घेऊन गेलात ना, सार्थकी झाला दादा हा सप्ताह. ज्या वेळेस मला त्या रूममध्ये सगळे पोरं आले महाराज, सगळे आले आणि ते फक्त एवढं म्हणाले, महाराज आम्हाला यश सांगा. काय बोलावं, शब्द बंद पडतात माझे. पहिल्या दिवशी आलो होतो दादा इथं, मी माझ्या आई बाबांना भेटण्याकरता आलो. आल्याच्या नंतर अगोदर फोन केला होता, पंकज आमच्या तयारीमध्ये होता. आम्ही आलो, दोन बहिणी घरामध्ये, माझे बाबा आई सगळे. इथं समोर गाडी लावली, घरात गेलो, विचारलं बाबाला पहिल्यांदा, कसं काय झालं बाबा? बाबा बोलायचं बंद झाले. आई बोलल्या, आई दोन मिनिटं बोलल्या, आई बोलायचं बंद झाल्या. अशी दीदी बोलली, त्याच्यानंतर दीदी बोलायची बंद झाली. पंकज एक पाच मिनिट बोलला फक्त बस, आणि सगळे रडायला लागले. मी बोललो त्यांना, अहो आम्ही तुम्हाला विचारायला आलोय, नेमकं काय झालं, तुम्ही रडता का? कळत नव्हतं. सगळे माझ्या साक्षीला आहेत, दादा असेल, आम्ही सगळे आम्ही आलो होतो महाराज. माझा ड्रा माझ्यासोबत जे आले होते ना ते शूटिंगवाले, ते म्हणले महाराज तुम्ही त्यांच्या घरी चालले ना? म्हणलो हो.
परिसरात नाही, महाराष्ट्रामधून लोकांचे फोन येत आहेत दररोज मला, महाराज तुम्ही त्या घरी आहे का हो? इथं आलो, त्याच्यानंतर घरी गेलो. दोन दिवस आमच्या आईला मी हे सगळं काही सांगितलं. आमची आई आम्हाला विचारत होती, सुनील तो मुलगा किती वर्षाचा होता? मी माईला सांगितलं, मा एकदम कमी वय आहे त्या मुलाचं, तरी किती रे? मग तुझ्या भाषेत सांगू का? म्हणले सांग ना. तो आता नवरदेव लेक होता आणि त्या घरामध्ये ते लावलेलं झाड, त्या झाडाची आता फळं खायला येणार होते. माझ्या दिगंबर बाबांनी, माझ्या आईने ते रोपटं वाढवलं, लहानाचं मोठं केलं आणि लहानाचं मोठं केल्याच्या नंतर त्याला आता फळं येणार होती. त्याच्या अगोदर ते झाड मोडून पडलं. माय, या विषयाला हात घालताना एवढंच, ज्या दिवशी पहिल्यांदा तिथं बाबाला मिठी मारली ना, मी पहिल्या दिवशी आलो, पहिल्या दिवशी जी मिठी मारली ना बाबा, ती मिठी अजूनपर्यंत सुटली नाही. बाबा आले असे माझ्याजवळ, मला म्हणले महाराज आले, महाराज आले, महाराज आले. त्यांना आनंद झाला, महाराज लवकर आले, व्यवस्थित आले. मला अशी मिठी मारली त्यांनी. त्या दिवशी जी मिठी मारली ना माय, त्या दिवशीची मिठी आजपर्यंत ती दाबून ठेवली मनामध्ये, अशी घट्ट दाबून ठेवली होती. पोरं म्हणली, महाराज तुम्ही यश दादा सांगायला पाहिजे बस. अत्यंत गरीब कुटुंब, लहानाचं मोठं केलं, सगळं झालं, झाड निघून गेलं माय, फक्त सावली पाठीमागे राहिली. फळं खायचे दिवस आले, फक्त सावली शिल्लक राहिली. देवाने असं करायचं नव्हतं दादा, देवाचं चुकलं, चुकलं देवाचं. काय केलं होतं दिगंबर बाबांनी आयुष्यात? हा माणूस दररोज हरिपाठ करायचा दादा. नानांना विचारा, दररोज हा माणूस परिसरात कीर्तनाला जायचा. काय चुकलं होतं सांगा ना. माझी ती मोठी दिदी आहे ना, ती मला म्हणली, महाराज एवढं सगळं केलं, देव आडवा नाही झाला हो, देव आडवा नाही आला महाराज. का, का आम्ही काय वाईट केलं होतं कोणाचं, एवढा परमार्थ केला. दादा तुम्ही लक्षात घ्या, सात दिवसाचा दोन अडीच लाख रुपये हा माणूस परमार्थाकरता खर्च करतो. त्याने अखंडपणे अखंडपणे देवाची भक्ती केली. काय चुकलं हो त्या माणसाचं?
काहीच चूक नाही दादा, पण तो तुम्हाला जेवढा आवडायचा ना माय, तुम्हाला जेवढा ना तेवढा ना सगळ्यांना प्रिय होता ना, तेवढाच तो माझ्या देवाला प्रिय होता, तेवढाच तो देवाला प्रिय होता. मला नाही माहिती तुम्ही किती या कुटुंबाला ओळखता, पण सात दिवस झाले माझी ती लहान दिदी आहे ना, फक्त नाव घेऊ द्या यच, फक्त नाव काढलं ना की माझी लहान दिदी फक्त रडते दादा, बाकी काही सुचत नाही हो तिला, नुसती रडते ती फक्त. कोणतं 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 पाप केलं होतं जीवनामध्ये? वडील म्हणतात दादा महाराज आयुष्यात परमार्थाशिवाय दुसरं काही केलं नाही हो, आरीपाठ चुकला नाही. एक वर्ष झालं, तुम्ही सगळे साक्षीला आहे. गावात व्यक्ती येत असताना देवळाचं दर्शन करून गरकन मागे येणारा माणूस एवढे दिवस झाले देवावर रुसला होता दादा. काय चूक आहे नाना सांगा ना, कोणतं कोणतं कर्म केलं जीवनामध्ये म्हणून हा प्रसंग या कुटुंबावरती आला? नाही नाही, इथं फक्त आणि फक्त धर्म शिल्लक उरला, स्नेह गेला. या घराची सावली गे, या घराचं झाड गेलं, सावली शिल्लक राहिली.
बादल सुटले गरजत गरज, मुळापासून झाड उपटले,
हे हरी,
कान उपटले,
नाही कुणाचा थारा पाकरा झुंजात सुटला
हे हरी,
पाकरा झुंजात सुटला.
सुटला झुंजाट सुटला वारा, सुटला झुंजाट सुटला वारा.
सरली प्रीती तुटली नाते, सरली प्रीती कातरा गुंजात सुटला वारा, कातरा गुंजात सुटला वारा.
आयुष्य जगावं दादा, पण जगत असताना मायबापाचा विचार करून जगायला हवं होतं. खरं आहे हो. काय चुकलं त्या मायबापाचं? इथं ती आजी बसली आहे, सांगितलं महाराज ते मामा मामी इथं आहेत का माहित आहे का? त्यांनी मला सांगितलं पोरांनी कधी हट्ट केला नाही महाराज, भात खाल्ला या पोरांनी, भात अक्षरशः. गरिबीची जाण असणारं पोरग होतं, एवढे दिवस हालाकीचे काढले, फळाची अपेक्षा कुटुंबाला होते, देवाने ते करू दिलं नाही, त्याचं वाईट वाटतं. माय महाराज, माझी माय आज पण रडते. आजही त्या गोष्टी आठवल्या. माझा दादा मला सांगत होता, पोरांची अजून हिंमत होत नाही त्या आईजवळ उभं राहायची, कारण पोरं म्हणतात महाराज आम्ही जर कधी तिथं उभं राहिलो ना तर तिची आई आमच्यामध्ये यशला बघते, पण तिला तो दिसला नाही ना की तिचे डोळे भरून येते. काय चुकलं होतं? काहीच नाही. धर्म आड आला, कुटुंबामध्ये धर्म आड आला, धर्म करावा लागला. माय असते दादा, बहीण, बहिणीची माया वेगळी असते. आज पण ती त्या फोटोजवळ बसते, माय ती माय असते. पोरग गेलं ना, जरी तिला दुसरा मुलगा आहे ना, जरी तिला दुसरा मुलगा आहे ना, तरी पण तरी पण ती त्या उशाजवळ बसते आणि म्हणते माझा राजा गेला. त्याच्या उशाला बसून जी रडते ना ती माय असते दादा. त्या माईची सद्भावना आमची एवढीच आहे आपल्या चरणी. आपण सगळ्यांनी एक करा, कुटुंबाला जेवढा हातभार देता येईल प्रेमाचा तेवढा द्या.
मी आज या परिवारावर, या कुटुंबाला जेवढं जेवढं माझ्या पद्धतीने मी बोलतोय ना महाराज, अख्ख्या कीर्तनामध्ये, अवघ्या महाराष्ट्रातल्या कीर्तनामध्ये माझ्या मित्रांना, माझ्या यशदादाच्या मित्रांना, माझ्या देशमुख परिवाराला आणि पिंपळगावच्या ग्रामस्थांना ग्वाही देतो, प्रत्येक कीर्तनामध्ये माझ्या यशदादाचं नाव काढल्याशिवाय कीर्तन संपणार नाही. ही ग्वाही आज या निमित्ताने आपल्याला मी देतो. धर्म उराला उरला, पण तो आपण उरवला, आपण केला. माय तू लय मोठी आहेस, तू या जगाची जननी झालीस. भास या लेकराची ही सेवा कृतार्थ करून घ्या पिंपळगावकर. सात दिवसामध्ये जे काही पटलं असेल, रुसलं असेल, जे पटलं नसेल ते मला माझं द्या. जे व्यवस्थित वाटलं असेल मायेच्या पदरानं घरी घेऊन जा. इथेच थांबत असताना यश दादाची आठवण येताना एवढंच बोलतो, त्याच्याकरता आपल्या डोळ्यामध्ये पाणी आलं हे शंभर टक्के खरं आहे, पण त्याची आठवण आपण या परिसराने, या तालुक्याने, या जळगाव जिल्ह्याने कायम ठेवली पाहिजे. आपण त्या वतनाची लोक आहोत, त्या वतनासाठी जागलं पाहिजे.
तलवारों पे सरवार दिए, अंगारों में जिस्म जलाया है, जब जाके कहीं हमने सर पे ये केसरी रंग सजाया है.
हे हरी,
ए मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सो दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान ये मेरी रहे ना रहे.
सदा जान हे हरी,
तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू.
क्या बात है.
वा मुंह से निकल के कौन कहे, इस मुंह से निकल के कौन कहे, इस मुंह से निकल के कौन कहे. जय हो, क्या बात है. तेरी मिट्टी में मिल जावा, फुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल के आरज़ू. तेरी नदियों में इतनी सी है दिल के आरज़ू.
कितना नसीबों वाला था। सरसों से भरे खलिहान में
क्या झूम के भंगड़ा पाड़ सका,
आबाद रहे वो
गाँव मेरा, जहाँ लौट के वापस आ न सके.
तेरे
मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल के आरज़ू.
तेरे नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा,
इतनी सी है दिल की आरज़ू. हरी. बोल भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय.
शहीद जवान यश दिगंबर देशमुख, शहीद जवान यश देशमुख, जोऱ्यात म्हणायचं आहे सगळ्यांनी, शहीद जवान यश देशमुख, भारत माता की, भारत माता की. जाताना सगळ्यांनी आठवण करा, दादाला पुन्हा पुन्हा या निमित्ताने दंडवत करतो. घडलेली सेवा दादांच्या चरणी समर्पित करू. याच ठिकाणी एक मिनिट बाबा बाबा एक पाच मिनिटं थांबा, कोणी उठायचं नाही. एक पाच मिनिटं आरती एक दहा मिनिटात होईल, लगेच आपल्याला सोडण्यात येईल. दादाला या निमित्ताने आपण नेहमी आठवणीत ठेवा, दादाचं स्मारक होता होईल तेवढं लवकरात लवकर पूर्ण करण्याचा मानस गावकऱ्यांनी घ्यावा. आवर्जून यामध्ये जातीनं आपण लक्ष घाला, आपल्या गावचा सन्मान आपण उभा करा. हीच माफक अपेक्षा या भागवत ही भागवत कथा आपल्याकडे करत आहे. आजपासून ही भागवत कडा दुसरी कथा दुसरीकडे चालली आहे, पण या गावाला, या कुटुंबाला, या शहीदाला ही कथाच काय तर हे विश्व, हा भारत, हा महाराष्ट्र कधी विसरणार नाही. एवढीच आपल्या सगळ्यांच्या चरणी झालेली सेवा समर्पित करून माझ्या वाणीला पुनर्विराम. राजा परीक्षितीचा उद्धार झाला तो याच अनुषंगाने झाला. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. नामचिंतन तोंडामध्ये असू द्या, मुखामध्ये असू द्या, तुमचा उद्धार नक्की होईल. निष्ठेने जगा. देशभक्ती म्हणजे काय? व्यापार करत असाल तर निष्ठेने करा, शेतकरी असाल तर निष्ठेने शेती करा, आणि देशसेवा करत असाल तर निष्ठेने करा. प्रत्येकाने प्रत्येकाचा धर्म पाळणं म्हणजे देशभक्ती आहे. बस, आजची कथा याच ठिकाणी थांबूया आणि विरामाच्या दिशेने जाऊया. सगळ्यांना विनंती आहे, उद्या काल्याच्या कीर्तनाला आपण अवश्य या. काल्याचा टायमिंग आपण सांगा, नऊ ते अकरा या वेळेमध्ये आमची सेवा आहे. आपण उद्या सुद्धा याल अशी अपेक्षा. थांबूया आणि यानंतर महाआरतीसाठी आपण जे कोणी आला असाल त्यांनी समोर या. बाबा आपण या, आई आपण वरती या. चला उभे राहा सगळे.
वीर शहीद जवान यश दिगंबर देशमुख यांच्या पुण्यस्मरणार्थ श्रीमद भागवत कथा व संकीर्तन सप्ताह शुक्रवार दिनांक एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस ते शुक्रवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस.